नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आजचं कसं काय मैदानाचं नियोजन कसं होतं आजचं?
नाही काय आज मैदानाचं नियोजन आपलं मुंबईचा आपला तो 722 बहुदादांचा हरण्या त्या संग होता.
अरण्या. कसं काय आजचं गाडीचा स्पीड कसा वाटला?
गाडीला स्पीड चांगलं लागले आज गटाला तरी. सेमीला बघू आता पावती कशी निघते काय त्याच्याशी.
आणि काय म्हणणार आज सर्जाच्या बद्दल? कारण का आज सर्जा आपल्या दावणीला आलाय तर आपल्या म्हणजे पूर्ण आयुष्यामध्ये चेंज झाला असेल, काय म्हणणार त्याविषयी?
नाही, 100% चेंज झाला आहे. त्यावेळच्या आधी आपल्याला कोण ओळखत नव्हतं. एका एका रात्रीत एक बैल काय करू शकतो तर ती त्याचं म्हणजे एक जिवंत उदाहरण आहे सरजा, की आपल्याला ह्या रात्री कोण ओळखत नाही, पुढच्या दिवशी ज्या सर्जा आपण खरेदी केला तर अख्खा महाराष्ट्र उभा महाराष्ट्र आपल्याला ओळखत होता.
कारण का सर्जा आल्यापासून आपल्या घरी अखंड म्हणजे महाराष्ट्राची पब्लिक आहे ना सर्जावर प्रेम करणारी, त्यांची गर्दी असत असेल किंवा रोज रोज देखील बघायला येत असतील ना सर्जाला?
हो, 100% येतात ना.
कसं काय असणार आता सेमीचं नियोजन कसं काय, म्हणजे काय म्हणणार आज गाडी नियोजन कोणी घडवून आणलंय?
नाही, नियोजन मी केलं होतं बबलूदादांना फोन डायरेक्ट. काय त्या शब्दात पायरा केला छोट्याला विचारून. छोट्याला म्हणलं जमतंय का आपल्याला बैल? छोट्या म्हणलं चालतोय बैल, मग काय करून टाकला नियोजन.
आणि नक्कीच आपलं दावणीला जसं सर्जा आलंय.
इकडे.
दादा काय सांगणार का याच्या व्यतिरिक्त आपल्या दावणीचे नंदी कोणते असणार?
धावणीला आता बाज आहे आदत किंग. आता दात लावला त्यांना, 15 दिवस झालं बसून ठेवलाय तो पण. एक 15 मधले 12 मैदान गोल होते, तीनच मैदान वासराने मार खाल्लाय फक्त ते पण.
नक्कीच जसं म्हटलं का आपण या क्षेत्रामध्ये एक युवा पिढी यंगस्टर म्हणून उतरलेत, परंतु काय म्हणणार, काय शिकवण घेतली आतापर्यंत सर्जा आल्यापासून आपल्या जीवनामधला बदल आणि काय क्षेत्राने शिकवलं आपल्याला?
क्षेत्राने म्हणजे क्षेत्राने एकच शिकवले, कोण कोणाचा नाही क्षेत्रात. जिथं ज्या माणसाचा फायदा आहे तिथं जीव जात असतो. आपला कोणी विचार करत नाही, तो किती जवळचा असू दे आणि किती लांबचा, कोण काही बघत नाही. जोपर्यंत आपला बैल पळतो तोपर्यंत आपल्याला किंमत आहे. जेव्हा आपला बैल पळायला थांबल तर आपल्याला कोण विचारत नाही.
नक्कीच. आणि जसं दादा म्हटलं का याच्यानंतरचं आपलं नियोजन होणार, अखंड महाराष्ट्राला जी आवड आहे ती सर्जा मथुर एकत्र दिसणार आहे, काय म्हणणार त्याविषयी, काय म्हणणार?
हो. नाही काय, त्या गाडीची आतुरता तर मला पण नाही. 16 तारखेची गाडी चांगली पळन आणि गाडी पळतीच चांगली. बघू आता <laughs> कसं काय 16 तारखेला.
नक्कीच, कारण का आज जसं आपण किती वेळा वेळा सांगितलेलं आहे का मथुरवर देखील आपलं देखील प्रेम आहे आणि राहुल दादांवर देखील प्रेम, काय म्हणणार?
नाही, राहुल म्हणजे मथुर तर बैल घ्यायच्या आधी त्या मथुरचा आपण चाहता आणि ते त्या बैलाचा आपल्या आयुष्यात कुठलाच बैल घेऊ शकत नाही. हेतनं पुढं पण नाही आणि म्हणजे ह्याच्या आधी पण कोणी घेऊ शकलं नाही.
कारण का तुमच्या घरी पण सांगितलेले का मथुरचे गाणी कंटिन्यू चालूच असतात, तुम्ही आधीच्या बाईटमध्ये देखील सांगितलेलं होतं.
<laughs> हो. नाही, मथुर आपलं प्रेमच तेवढे आणि शेवटी दादा पण मला जीव लावतात, त्यामुळं एकदम चांगलं नातं झालं आपलं.
एक आवड आवड झाली असेल ना का आपल्याकडे नंदी आले आणि आपला नंदी आणि आपला आवडता नंदी मथुर एकत्र पडला, ती एक वेगळी आवड असेल, काय म्हणतात?
हो. आवड म्हणजे मी अक्षरशः लय आतुरतेने सांगतो की लय आतुरतेने वाट बघतोय मी 16 तारखेची, की कधी ती गाडी एकत्र येतील, कधी म्हणजे भाऊ भाऊ सोबत पळतात आणि
त्या क्षणाचा काय आनंद असणार, कारण का आता देखील सर्जा नक्कीच कुठेतरी मागा म्हणजे कुठेतरी कमी पडलेला, परंतु आज सर्जा जो म्हणतात ना वेगाचा शेवट नक्कीच दाखवतो आपल्याला मैदानामध्ये जाऊन की आज मालकासाठी आपला जीवाचं रान करून पळतोय.
हो. हो, नाही, वेगाचं म्हणजे त्याचा कसा विषय आहे की तो स्वतः कुठं कमी नाही पडला, पण कुठंतरी त्याचे जे काय असेल की म्हणतात ना की ह्याच्या मागं ज्यांनी बैल पळावला किंवा ज्यांनी बैल ज्याचे मालक होते किंवा काय, तर त्या बैलाचा एक आपण म्हणतो की एक मशीनचा मेंटेनन्स असतो, तर त्या बैलाचं तसं काहीच झालंच नाही. म्हणजे नुसता एक मशीनचा वापर झाल्यासारखा त्याचा वापर झाला. ती शेवटी सगळं आपण सगळा बैल क्लिअर करून त्याला एकदम व्यायाम वगैरे देऊन मग बैल.
नक्कीच आता आपल्या पुढच्या वाटचाल शुभेच्छा असतील, कारण का याच्यानंतर आता सेमी देखील आपल्याला पळायला जायचं आहे.
हो.
अभिनंदन असेल गट केल्या पास केल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.